सत्तेसाठी नाही, सत्तेसाठी नाही, खासदारकीसाठी बोला, सत्तेसाठी सत्तेसाठी जर बदलत असेल तर दोन हजार नऊला बदलला असता.
कोल्हे कोल्हे
कोणी? अहो काय कधी आता
मध्ये का बदलले? सहा महिन्यात दोन वेळा पक्ष बदलायला ऐका ना, कोल्हे पहिला मनसेच, नंतर शिवसेना आणि ते जाण्यास भाग पाडले.
अहो मला सांगा, उद्धव ठाकरे यांनी का मग महाविकास आघाडी केली नाही? का राष्ट्रवादी आपण नेमकं काय भाग
बीजेपीने दोन हजार चौदाला त्रास दिला, त्याच्यामुळे ते महाविकास आघाडीत गेले.
नाही नाही आता जे
तर माझं म्हणणं असं आहे की पक्षभिक्ष न विचार करता सर्वसामान्य म्हणून विचार करा तुम्ही आणि मतदान त्याप्रमाणे करा.
पाच वर्ष दिसले. हो, पाच वर्ष दिसले कोल्हे. खरं सांगा ना, इथं सांगा ना.
उद्धव ठाकरे जर गेले नसते महाविकास
जर कोल्हे दिसलेच नाही ना, दोघांपेक्षा तिसरा पर्याय दिलेला.
सर्वसामान्य ते जे ते त्याच्या स्वार्थासाठी इकडे तिकडे उड्या मारतं. आपण सर्वसामान्यांनी स- आपला स्वतःचा विचार करून
उद्धव ठाकरेंनी सुद्धा एका दोन लाखापर्यंत कर्जमाफी केली महाविकास आघाडी सरकारने.
याचा विचार करण्यात यावा.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठी घेऊन येत आहे एक नवीन कार्यक्रम, महाराष्ट्राच्या मनात काय. आणि आज आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये.
सांगितलं काळूरामनी का ते प्रचाराच्या वेळेस आले होते, हे खरं आहे. आणि अवघ्या तीनच मिनिटं इथं येऊन भाषण केले तीनच.
शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा ज्यावेळेस काढला होता कांद्याच्या संदर्भात निर्यात उठावी, त्यांनी शेतकऱ्यांसाठी अं, संसदेमध्ये
तुमच्या गावात आले का अमोल कोल्हे?
इलेक्शनच्या टायमाला आले समजा.
उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणतायत की शिवाजी आढळराव पाटील यांचं काम चांगलं आहे, त्यामुळे अमोल कोल्हे यांना मतदारसंघामध्ये प्रचार करताना नक्कीच या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे. कारण
आमदार दिलीपराव वळसे पाटील ठरवतील आणि अजितदादा पवार ठ- साहेब ठरवतील.
त्यांचं नियोजनच वळसे पाटलांनी केलं.
वळसे पाटलांनी नियोजन केलं, मग आता वळसे पाटलांना वळसे पाटलांना काय सांगायचं संबंधी?
मग तुम्ही वळसे पाटलांना सांगितलं का?
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.